शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडी दत्त मंदिर इथं अभिषेक करून महाराष्ट्रात पुन्हा आघाडीची सत्ता येऊ दे आणि उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ देत असं देवाला साकडं घातलं. तसंच इथल्या ग्रामीण रुग्णालयात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. जिल्हा बँकेचे माजी संचालक दिगंबर पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, स्वप्नील धुरी, रणजित तावडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय माजी मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण इथे वैभववाडी तालुक्यातील पदाधिकारी असतील, आम्ही सर्व पदाधिकारी असू या, या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रथमतः उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या कुलदेवतांकडे आमच्या विनंती करतो की मागणी करतो आणि आशीर्वादाची मागणी करतो की परत एकदा माननीय उद्धवजी ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री होऊन देत, या या पद्धतीची मागणी आम्ही देवदेवतांकडे करतो. खरं म्हणजे वैभववाडी तालुका कायमच कार्यक्रमाच्या बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे आणि दरवर्षी ह्या कार्यक्रम ते करत असतात. तुमचं रक्तदान शिबिर असो, वह्या वाटप असो, सामाजिक उपक्रमांनी आम्ही उद्धवजींचा असो, बाळासाहेबांची पुण्यतिथी असो, आदित्यजींचा वाढदिवस असो, हे कार्यक्रम उपक्रम घेत असतात. आणि खरं म्हणजे आज रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी आम्ही घेण्यात येत घेण्यात येत आहे. उद्धवजींच्या त्रेसष्टवा वाढदिवस आहे आणि त्रेसष्ट रक्तदान रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतील असा आमचा सर्वांचाच आणि वैभववाडी तालुक्याचा संकल्प आहे आणि तो संकल्प आम्ही पूर्ण करू. खरं म्हणजे रक्तदानात रक्तदानाची पिशवीचे दर वाढले होते त्यावेळी युवा सेना असेल, शिवसेना असेल यांनी आंदोलन केलं होतं, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि आजही ते दर तसेच आहेत, जवळजवळ अकराशे ते बाराशे रुपये पिशवी त्या ठिकाणी विकली जाते. पण तरी पण आम्ही सामाजिक कार्य धरून या पिशवीचा दर लोकांना भुर्दंड पडू नये म्हणून हे रक्तदान शिबिर आम्ही घेत आहोत. जी कार्ड येतील ती आम्ही लोकांमध्ये सामाजिक कार्य म्हणून ज्यांना ला गरज लागते तसे आम्ही वैभववाडी तालुक्यात असेल, कणकवली तालुक्यात असेल, देवगड तालुक्यात असेल आम्ही देण्यात येत आहेत. आणि ह्याबद्दल मोबदला कुठचाही त्या लोकांकडनं घेतला जात नाही जेव्हा कार्ड देतो तेव्हा, आणि गव्हर्नमेंटही कार्ड देतो तेव्हा कुठचा मोबदला घेतला जात नाही. आणि आम्ही अशी अनेक आंदोलनं असतील, रक्तदानाची पिशवीचं आंदोलन असेल, आंदोलनसुद्धा आम्ही बरीचशी केलेली आहेत. आणि आज उद्धवजींचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने हे सर्वजणच इथे जमलेले आहेत आणि उद्धवजींना या सामाजिक उपक्रमांच्या वतीने आम्ही या भरभरून शुभेच्छा उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण पदाधिकारी देत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.